आता संक्रांत झालेली आहे आणि हळदी कुंकू सगळीकडे सुरू झालेलं आहे. त्यासाठी आम्ही खूप सारे फ्रेंड्स भेटत असतो हळदी कुंकूला, रिलेटिव्हच्या घरी जायला लागतं आणि सगळ्या ओव्हरऑल स्त्रियांमध्ये, गृहिणींमध्ये एक सब्जेक्ट जो आहे तो खूप जास्त त्या रिलेट करत असतात किंवा त्या टॉपिकवर त्या खूप बोलत असतात, ते म्हणजे माझं वजन खूप वाढलेलं आहे, अशा सगळ्या स्त्रिया म्हणत असतात. आणि ऑफकोर्स डिलिव्हरीनंतर आपलं वेट वाढायला लागतं. काही जणींना PCOD असतो, काही जणींना लग्नानंतर किंवा आपली जी पिरियड्स असतात हे स्किप झाल्यामुळं किंवा काही पिरियड्सचे प्रॉब्लेम्स असतील, थायरॉइड असेल, अशा सगळ्या कारणांमुळं आपलं वेट हे जे असतं गेन व्हायला लागतं, वाढत असतं. अशा वेळेला प्रत्येक स्त्रीला साडी नेसताना असं वाटत असतं की माझं वजन वाढलेलं आहे तर मी साडी कशी नेसू किंवा साडीमध्ये माझं वजन हाईड करता येईल का, माझं पोट वाढलेलं आहे खूप, ते हाईड करता येईल का. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि मला वाटतं आजकालच्या गृहिणींचा किंवा ज्या स्त्रिया आहेत त्यांचा हा मेन खूप असा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे की माझं वेट वाढलेलं आहे तर मी साडी कशी घालू किंवा माझं साडीमध्ये पोट वगैरे जे आहे ते हाईड करता येईल का. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला क्लिअर करणार आहे की वजन वाढलं किंवा एखाद्याच्या बॉडी शेपवर आपण अजिबात बोलणार नाही आहोत. वजन वाढलं म्हणजे काही चुकीचं नसतं. काही जणांचा अंगकाठी असते, जन्मताच आपलं वजन म्हणजे डबल हाडाचं म्हणतात ना तसं असतं, किंवा लग्नानंतर मी जसं म्हटलं तसं तुमची डिलिव्हरी झाल्यानंतर वाढतं, PCOD, thyroid म्हणा, खूप सारे अशा रिझन्स असतात जेणेकरून आपलं वेट जे आहे ते वाढायला लागतं. त्यामुळे आपण कुणाच्याही बॉडी शेपवर अजिबात बोलणार नाही आहोत. काही रिझन्स असतात त्याच्यावर त्यांचे औषधोपचार चालू असतात किंवा जिम करत असतात, योगा करत असतात, सगळेजण वेट कमी करत असतात आणि वेट जास्त असणं हे काही चुकीचं नाही आहे. स्त्री म्हटल्यावरती ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे डिफरन्स बदलत राहणार आणि आपल्याला आई व्हायचं आहे म्हटल्यावर ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला जावंच लागतं. पण एक काम करू शकतो आपण की नक्कीच आपलं वेट जर वाढलं असेल, वजन जर वाढलं असेल आणि अशा वेळेला साडी घालायची असेल तर ह्या सगळ्या गोष्टी हाईड करण्यासाठी, म्हणजे तुमचं पोट वाढलेलं असेल, तुमचे आर्म्स जर असतील तर ते खूप वाढलेले असतील, हे सगळं हाईड करण्यासाठी कशा प्रकारची साडी घालायची, कोणत्या टिप्स असायला हव्यात, हे सगळं मी शेअर करणार आहे. सो येस, व्हिडिओला स्टार्ट करू. Hello everyone, welcome and welcome back to my channel virtual life of Sarika. तर माझ्या चॅनलमध्ये नवीन आला असाल तर तुम्हाला लाईफस्टाईल, मेकअप, फॅशन ह्यामध्ये इंटरेस्ट असेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील. तुम्ही खूप सारं प्रेम देताय त्याबद्दल सर्वांचं thank you.
मधी मी खूप थोडा मोठा गॅप घेतला, माझी तब्येत थोडीशी बिघडली होती, पण मी खूप खुश आहे की तुम्ही मला खूप सपोर्ट करताय आणि कुठल्या कुर्तीजवर पॅन्ट्स घालायच्या ह्या व्हिडिओला तुम्ही 100Kच्या पुढं जो व्हिडिओ नेलेला आहे त्याबद्दल सर्वांचं thank you. त्यावरूनच कळते की तुम्ही किती प्रेम देताय आणि आजच्या व्हिडिओला सुद्धा असंच प्रेम द्याल. सो यस, व्हिडिओ स्टार्ट करू. पहिले म्हणजे मी म्हणेन आपण जसे आहोत तसे खूप सुंदर दिसतोय, पण थोडेसे चेंजेस केले जरी आपलं वेट जास्त असेल तरी नक्कीच आपण खूप जास्त सुंदर दिसू शकतो. तर पहिलं मी म्हणेन की फॅब्रिक निवडताना योग्य म्हणजे जसं डिझाईन म्हणा, फॅब्रिक कोणत्या प्रकारचा आहे, कुठल्या प्रकारे आपण स्टिच करून घेणार आहोत ब्लाऊज, ह्या सगळ्या ज्या ओव्हरऑल गोष्टी असतात त्या लक्षात ठेवून जर तुम्ही साडी खरेदी केली तर नक्कीच तुम्ही खूप स्लिम दिसू शकता, छान दिसू शकता किंवा समोरच्याला तसं भासू शकता की तुम्ही स्लिम दिसता आहात. आता फॅब्रिक म्हणाल तर काही फॅब्रिकमध्ये आपण थोडेसे जाड दिसायला लागतो, जसं की म्हणा टिश्यू म्हणा किंवा सिल्क साड्या, ज्या फुगणाऱ्या साड्या आहेत त्याच्यामध्ये आपण थोडेसे बल्की वाटायला लागतो. तुम्हाला सुद्धा जाणवत असेल काही साड्यांमध्ये तुम्ही खूप स्लिम दिसता आणि काही साड्यांमध्ये तुम्ही खूप जाड दिसता. तो फॅब्रिकचा प्रकार असतो. जर फॅब्रिक फुगणारा असेल त्यामध्ये नक्कीच तुम्ही जाड दिसता. त्यामुळे फॅब्रिक निवडताना सॉफ्ट, मग मी त्यामध्ये म्हणेन की सॉफ्ट कॉटन आलेला आहे, ज्या खूप सिल्कच्या नाहीत पण खूप सॉफ्ट साड्या आहेत, अशा साड्या तुम्ही निवडा जेणेकरून त्या साड्यांमध्ये नक्कीच तुम्ही खूप मस्त स्लिम आणि छान दिसू शकता. सो यस, फॅब्रिक निवडणं योग्य प्रकारचं ते खूप जास्त इम्पॉर्टंट असतं आणि चांगल्या प्रकारचं फॅब्रिक निवडा. फुगणारं फॅब्रिक निवडलं तर नक्कीच तुम्ही जाड दिसू शकता. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवून तुम्ही नक्की साडी खरेदी. त्यानंतरची टिप आहे ती म्हणजे साडीची बॉर्डर जी आहे ती योग्य प्रकारची निवडायची. काय होतं बरेचदा आपल्या सगळ्यांनाच अशी सवय असते की लग्न समारंभ असू दे किंवा काही प्रोग्राम असू दे, खूप ब्रॉड ब्रॉड ज्या काठपदराच्या साड्या असतात अशा आपण निवडतो आणि त्यामध्ये नक्कीच आपण थोडेसे यंग दिसण्याऐवजी थोडेसे हेल्दी दिसायला लागतो, बल्की दिसायला लागतो, मोठे दिसायला लागतो. त्यामुळं काठपदराच्या साड्या असू देत किंवा कुठल्याही साड्या असू देत, त्याची जी बॉर्डर आहे ती खूप जास्त मोठी असेल तर नक्कीच आपण त्यामध्ये थोडेसे फॅट दिसायला लागतो. त्यामुळे ते अवॉइड करायचं. छोट्याशा काटाच्या साड्या तुम्ही नक्की यूज करून बघा, नक्की त्यामध्ये तुम्ही थोड्याशा कमी बारीक दिसाल आणि स्लिम दिसाल. त्यामुळे यस, बॉर्डर निवडताना खूपदा असं लक्षात घ्यायचं की बॉर्डर जी आहे ती खूप हेवी नसावी, छोटीशी असावी, जेणेकरून तुम्ही नक्कीच त्यामध्ये स्लिम दिसू शकता. त्यानंतरची टिप आहे ती म्हणजे बॉर्डर झाली, आता फॅब्रिक झालं आणि त्यानंतरची टिप असणार आहे ती म्हणजे तुम्ही कशा प्रकारची प्रिंट असलेली साडी निवडता. खूपदा असं होतं की मोठ्या मोठ्या प्रिंटच्या साड्या किंवा त्यावर खूप भरकाम केलेलं आहे, खूप प्रिंट केलेलं आहे, अशा जर साड्या घातल्या तर ऑलरेडी त्यामध्ये खूप मोठं मोठं असल्यामुळं आपलं बॉडी शेपसुद्धा आपला जाड दिसायला लागतो, आपण खूप मोठे दिसायला लागतो. त्यामुळं अशा साड्या अवॉइड करायच्या. छोट्याशा प्रिंटवाल्या, इव्हन प्रिंटवाल्या अशा साड्या निवडायच्या, जेणेकरून एकसंगती वाटली पाहिजे, एक प्रकारे एकसारखं दिसलं पाहिजे. खूप छोट्या प्रिंट्स असलेल्या अशा साड्या निवडायच्या, जेणेकरून त्यामध्ये तुम्ही जाड दिसण्याऐवजी थोडेसे बारीक दिसाल. सो यस, ह्या गोष्टी तुम्ही लक्षात. त्यानंतरची टिप आहे ते म्हणजे कलर्स. साडीमध्ये कलर्स घेताना शक्यतो तुम्ही डार्क कलर्स निवडा. खूप पेस्टलसुद्धा नको, खूप लाईट कलर्ससुद्धा नको, थोडेसे डार्क कलर्स निवडले तर नक्कीच आपण त्यामध्ये जाड दिसणार नाही. किंवा मी म्हणेन खूप पेस्टलसुद्धा निवडू नका, मधल्यामध्ये तुम्ही थोडेसे लाईट कलर्स यूज केले तरीसुद्धा चालेल, पण एकदम पेस्टल कलर्स असे निवडू नका, त्यामध्ये आपण खूप जाड दिसायला लागतो. साडीचा कलर निवडताना नेहमी लक्षात घ्यायचं की तो फ्रेश असला पाहिजे, डार्क असला पाहिजे, तर नक्कीच आपण त्यामध्ये जाड दिसणार नाही. सो यस, कलर निवडताना ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतरची टिप आहे, जर तुम्ही प्लस साईज असाल किंवा एक्सेलमध्ये असाल, डबल एक्सेल असाल, म्हणजे थोड्याशा वेटनी जास्त असाल तर तुम्ही पदर कशा प्रकारे लावता. काहींना प्लीट्स करायची सवय असते, तर मी म्हणेन जर तुम्ही प्लस साईज असाल तर मी जसं आता सोडलेले आहे हा दुपट्टा, असं वन साईड दुपट्टा पिनअप करून सोडायचा, ते खूप जास्त चांगलं वाटतं. त्यामध्ये आपलं पोट जे आहे ते हाईड होऊन जातं आणि बरेचसेच आपण थोडेसे स्लिम दिसायला लागतो. सो यस, प्लीट्स करण्याऐवजी तुम्ही असा जर पदर लावला तर खूप जास्त चांगला दिसतो. काही जणींना फोल्ड करून लावायची सुद्धा सवय असते, म्हणजे हे आता असं घेतलेलं आहे तर हे असं आणि थोडासा पदर खाली, ते सुद्धा छान वाटतं. पण ते करण्यापेक्षा तुम्ही शक्यतो असा पूर्णपणे सोडून द्यायचा पदर आणि पिनअप करायचं, त्यामध्ये आपलं पोटसुद्धा हाईड होतं. नक्कीच आपण थोडेसे जाड दिसण्याऐवजी बारीक दिसायला. नेक्स्ट जी टिप आहे ती म्हणजे ब्लाऊज कशा प्रकारे स्टिच करून घेता. जर तुमचे आर्म्स जे आहेत म्हणजे हात जे आहेत ते खूप हेवी असतील किंवा जाड दिसत असतील तर ते हाईड करण्यासाठी आपण एल्बो स्लीव्ज शक्यतो स्लीवलेस तुम्ही टाळा किंवा ते इथंपर्यंत हाताचे जे ब्लाऊज असतात ते शक्यतो टाळा. तुम्ही कम्फर्टेबल असाल तर स्लीवलेस नक्की घालू शकता. तर मी म्हणेन elbow sleeves, full sleeves, 3/4 sleeves असे ब्लाऊज शिवून घ्या. हायनेकचे ब्लाऊज शिवून घ्या, जेणेकरून तुमचं जे फॅटी एरिया आहे तो पूर्णपणे हाईड होऊन जाईल. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ते जे ब्लाऊज स्टिच करताना आपल्या लक्षात घेऊन आपण ब्लाऊज स्टिच करायला दिले तर नक्कीच त्यामध्ये तुम्ही स्लिम आणि थोडेसे कमी जाड दिसू शकता. ह्या गोष्टी नक्कीच तुम्ही जरी आपण प्लस साईज असू, कुठल्याही साईजचे असू, मला एक नेहमी सांगावंसं वाटतं आणि मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला नेहमी सांगत असते, कुणीही काहीही म्हणू दे, आपल्या स्वतःवर विश्वास पाहिजे, आपल्या स्वतःमध्ये खूप कॉन्फिडन्स पाहिजे. आपण खूप छान दिसतोय, मस्त दिसतोय आणि मला सगळ्या गोष्टी सुंदरच दिसतायत, हे जर तुम्ही लक्षात ठेवलं ना कुठलंही काहीही तुम्ही घाला ते खूप छानच दिसतं आणि हा कॉन्फिडन्स प्रत्येक गृहिणीमध्ये, माझ्या प्रत्येक सबस्क्रायबर गृहिणी स्त्रियांमध्ये असलाच पाहिजे. सो यस, हे लक्षात ठेवायचं, प्लस साईज, हे साईज, ते साईज काही लक्षात ठेवायचं नाही. मस्त राहायचं, छान राहायचं आणि ह्या टिप ज्या आहेत त्या नक्की फॉलो करायच्या. यस, तुम्ही खूप छान आणि मस्त दिसू शकता. प्रत्येक गृहिणी खूप सुंदर आणि देखणी असते, तिला देवानं खूप छानच बनवलेलं असतं. सो यस, ह्या टिप नक्की फॉलो करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा कसा वाटला आजचा व्हिडिओ.